सोन्याच्या भावाने विकली हळद, हळदीला मिळाला चक्क एकतीस हजार शंभर रुपये उच्चांकी भाव, आधीच्या भावाचे रेकॉर्ड तोडले. सांगली बाजार समिती आवारामध्ये प्रकाश नागरगोजे राहणार बेडग यांच्या राजापुरी हळदीला मिळाला उच्चांकी भाव. सांगली बाजार समितीत हळदीला तब्बल एकतीस हजार शंभर रुपये असा उच्चांकी भाव मिळाला आहे. सांगली बाजार समिती आवारामध्ये नवीन हळद सौद्यात जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी या आडत दुकानात बेडग येथील प्रकाश नागरगोजे या शेतकऱ्याच्या राजापुरी हळदीला हा एकतीस हजार शंभर रुपयांचा उच्चांकी दर मिळाला आहे. अत्यंत उच्च प्रतीची हळद प्रकाश नागरगोजे यांनी आपल्या शेतात पिकवली आहे. या उच्चांकी भावाने हळदीच्या दराचे आधीचे रेकॉर्ड तोडले असून प्रकाश नागरगोजे यांच्या कष्टाला फळ मिळाले आहे. प्रकाश नागरगोजे व त्यांच्या कुटुंबियांनी हळदीचे हे पीक घेण्यासाठी अथक परिश्रम घेतले होते. या अगोदर हळदीला एकतीस हजार रुपयांचा दर मिळाला होता. हे रेकॉर्ड तोडून प्रकाश नागरगोजे यांच्या हळदीला तब्बल एकतीस हजार शंभर रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला आहे. सांगली बाजार समिती ही हळद व बेदाणा या शेतमाल विक्रीसाठी देशात प्रसिद्ध असून शेतकऱ्यांनी त्यांचा शेतीमाल खुल्या सौद्यामध्ये विक्रीसाठी वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे जास्तीत जास्त प्रमाणात आणावा असे आवाहन बाजार समिती सभापती सुजय शिंदे व सांगली बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण यांनी केले आहे. या सौद्याच्या वेळी खरेदीदार, व्यापारी, शेतकरी, हमाल उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.